धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली पाहिजे रमी खेळणारा कृषी मंत्री ठेवण्यापेक्षा धनंजय मुंडे अभ्यासू आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा आक्रमक नेता कृषी मंत्री म्हणून शोभतील असंही ओबीसी नेते नवनाताबा वाघमारे यांनी म्हटलंय माजी आमदार कैलाश गोरंटॅल काँग्रेसमध्ये मालक आहेत भाजपात गेल्यास गुलाम व्हावे लागणार असल्याची प्रतिक्रिया ओबीसी नेते नवना ताबा वाघमारे यांनी दिली गोरंट्याल हे भाजपात गेल्यास विनाशकाले विपरीत उदी असंही वाघमार यांनी म्हटलंय त्यांचे कट्टर शत्रू अर्जुन खोतकर यांचा महानगरपालिकेत प्रचार करावा लागेल आणि गोरंट्याल यांचे अस्तित्व संपणार असल्याचं देखील ओबीसी नेते नवनाथाबा वाघमार यांनी मत व्यक्त केलंय मला सांगा की काँग्रेसचे माजी आमदार सहा था। महिन्यापासून परंतु स्वतः देखील हे बघा कैलास गोरांटाल यांना शेरो शायरीचा ना दे मला वाटत नाही ते जातील कारण काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्यावर आज काँग्रेसमध्ये ते मालक आहेत तिकडे जाऊन त्यांना गुलाम व्हावं लागणार आहे आणि जर ते गेले तर नक्कीच विनाश काले बुद्धी असा त्यांचा अर्थ होऊन जाईल कारण की कैलास गोरांटाल भाजपमध्ये त्यांनी एंट्री केली तर संपल्याशिवाय राहणार नाहीत कारण की जो त्यांचा काँग्रेस त्यांना जो जनादार आहे मतदार आहे दलित मुस्लिम ओबीसी वो वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे ते मध्ये गेल्या त्यांच्या सोबत राहणार नाही कारण कैलास गोरंटाल जर पुन्हा बीजेपीत जर गेले तर नक्कीच त्यांचे कट्टरशत्रू असणारे अर्जुन खोतकर यांची माहिती सोबत असल्यामुळं त्यांना जाणीवपूर्वक त्यांचा महानगरपालिकेला प्रचार करावा लागेल आणि मग यामधून त्यांचा अस्तित्व संपून जाणार आणि खोतकरांना त्याचा नक्की फायदा होईल पण गोरंट्याल संपलेले दिसतील तुम्हाला धनंजय मुंडे जे आहेत ते परत मंत्रिमंडळात त्यांची गरमी लागणार असल्याचं चर्चेचा विषय झालेला आहे जर कृषी विभागाचा मंत्री जर इतका भिंडो असेल कुठे शेतकऱ्यांच्या बाबतीत धिकराचे पंचनामे करायचे का शेकराच्या बाबतीत शेतकऱ्या शेतकऱ्याला धिकाऱ्याची उपमा देणं शेतकऱ्याचा प्रश्न सभागृहात न मांडता रमी खेळणारा कृषी मंत्री ठेवण्यापेक्षा धनंजय मुंडे अभ्यास आहेत आक्रमक आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा आक्रमक नेता कृषी मंत्री म्हणून बी पण धनंजय मुंडे यांना संधी दिली तर नक्कीच पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आनंद होईल परंतु धनंजय मुंडेला देतील नाही देतील परंतु बिंडोक असणाऱ्या माणिक कोकाटेचा राजीनामा या राज्य सरकारनी मंत्री मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी घेतला पाहिजे कारण की हा शेतकऱ्यांचा कर्दन काळ असणारा कृषी मंत्री याला कुठल्याही शेतकऱ्यांनी कळत नाही कुठली अक्कल शून्य असणारा कृषी मंत्री त्यामुळे ह्या अक्कल शून्य कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेऊन धनंजय मुंडे सारख्या अभ्यास असेल किंवा तुम्हाला त्यांना द्यायचं नसेल दुसऱ्या कोणालाही द्या परंतु बिंडो कोकाटींच्या कमरात लाभ घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी करावं दे दे दमानिया या परंतु उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार उच्च न्यायालयाने निकाल दिलाय की धनंजय मुंडे त्यामध्ये दोषी नाहीत परंतु अंजली दमानियाला स्वतः टीआरपी आणि मीडिया समोर राहून कुठेतरी सुपाऱ्या वाजवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो आणि त्या फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम करतात कुठंतरी जिद जिथं जास्त आहे आणि जिथं कुठेतरी जास्त सुपारी मिळेल त्या ठिकाणी जाऊन बोलण्याचं जा काम करतात त्यांचं कुठलाही म्हणजे महत्वाकांक्षी नसतं कुठलेही प्रश्न त्या पूर्ण तडीच नेत नाहीत ते आपल्या जालन्यामध्ये आपल्या समृद्धी महामार्ग जालना नांदेड ह्या रस्त्यामध्ये सुद्धा त्यांनी नाक उपसण्याचं काम केलं होतं त्यामध्ये त्यांनी काय केलं हे सांगावं जनतेला कुठं कुठं तरी ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं आणि ओबीसी नेत्यांना मलिन करण्याचं काम घेत करण्यासाठी घेतलेली सुपारी अंजली दमानी यांनी हे सगळ्या जनतेला माहिती आहे